नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी मी लसुनी मेथीची रेसिपी घेऊन आली आहे. पाहू शकता किती छान टॅम्पटिंग अशी ही भाजी भाजी दिसत आहे. ज्याप्रमाणे ती दिसायला आहे आणि टेस्टलाही खूप भारी झाली आहे. तर चला मग आपण या लसुनी मेथीची रेसिपी पाहूयात. आपल्याला काही मसाले तयार करायचे आहेत. तर हे पहा, मिक्सरमध्ये मी बारीक मसाले करून घेणार आहे. त्यासाठी लागणार आहे डाळवं, चण्याची डाळ असते ही, शेंगदाणे आणि तीळ. हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. आपण हे डाळवं, तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला हा ओला मसाला करायचा आहे. तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. हे आपल्याला ओलं वाटण करायचं आहे यासाठी. पहा, हे ओलं वाटण रेडी झालं आहे आपलं. या ओल्या वाटणामुळे आपल्याला काजूची पण गरज लागणार नाहीये. बिना काजूचीही आपण असे वाटण करू शकतो. पुढे आपल्याला लागणार आहे बारीक वही, अगदी बारीक चिरून घेतली आहे मी.
मेथी.
हिला धुवून घेते मी. प्रकारे मी पाण्यात घालून ठेवली आहे. आणि आपल्याला काही कांदा लागणार आहे बारीक चिरलेला, चॉपड केलेले लसण लागणार आहे. हे बारीक कुटलेला मी लसण अजून घेतलेला आहे. लसुनी मेथी आहे म्हणून आपल्याला लसण थोडा जास्त घालायचा आहे. आणि बारीक चिरलेलं टोमॅटो घेतला आहे एक छोटावाला. आणि काही ड्राय मसाले आपल्याला लागणार आहे. पुढे मी भाजी करताना सांगते. चला मग आता गॅसवर मी कढई ठेवत आहे. हे पहा, कढई ठेवले आहे. आपल्याला यात थोडे तेल घालायचे आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चॉप केलेला लसण घालायचा आहे. हा चांगला फ्राय होऊ द्यायचा. त्यानंतर आपल्याला मेथी घालायची आहे बारीक केलेली.
एक चम्मच आपण मीठ घालणार आहोत आवडीनुसार. अगदी पाच मिनिटं आपल्याला इथे झाकण ठेवायचे आहे. वाफ थोडी म्हणजे मऊ होईल मेथी. हे पहा, पाच मिनिटं झाले आहेत, मेथी चांगली मऊ झाली आहे. या स्टेजला आपल्याला ही मेथी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये मी थोडी मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. हा दालचिनीचा तुकडा टाकणार आहे मी एक. चॉप केलेले लसूण टाकणार आहे बारीक कुटलेला. चॉप केलेला मी आधी टाकला, आता हा बारीक केलेला टाकला. त्यानंतर कांदा टाकायचा आहे. हे पहा, कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झाला की आपल्याला एक टोमॅटो टाकायचे आहे.
हे चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर हा आपण वाटलेला मसाला घालणार आहोत. आणि आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. एक चमचा कश्मीरी लाल मिर्च, हा एक मसाला आहे. हे आपल्याला ड्राय मसाले घालून घ्यायचे आहेत. आणि हे साधं तिखट आहे. पहिले कश्मीरी लाल मिरची घातली होती, आपल्या आवडीनुसार आपण तिखट घालायचे आहे. आता आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहे, चांगले भाजून घ्यायचा आहे. हा असा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला इथे हा मसाला, ओला मसाला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, सर्व मसाले तेल सोडत आहे. हे पहा, हा ओला मसाला चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. कढईला तेल सुटले तर समजायचे की कढईपासून वेगळा होत असेल तर समजायचे की हा मसाला चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. हे पहा, तेल बाजूला सुटत आहे. हा मसाला भाजला गेला आहे पूर्णपैकी. आता त्यामध्ये आपण ही मेथी घालणार आहोत.
आणि हे जे वाटण केलं होतं मी यामध्ये थोडं पाणी घालून हे विसळून टाकणार आहे. आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात पाणी घालायचे आहे. हे पहा, ही लसुनी मेथी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही भाकर, भाकरी किंवा पोळी किंवा भात यासोबत सर्व करू शकता, खाऊ शकता. अगदी ही भाजी टेस्टी होते. जर आपल्याला यापेक्षाही थोडी घट्ट हवी असेल तर थोडं वेळ गॅसवर ठेवावे आणि जर आपल्याला थोडंसं अशा प्रकारची हवी असेल, थोडं पाणी हवे असेल भाजीमध्ये, तर आपल्याला या स्टेजला आपल्याला ही भाजीची फ्लेम बंद करावी. हे पहा, भाजी रेडी झाली आहे लसुनी मेथी. तुम्हाला ही लसुनी मेथीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन.